पालघर जिल्ह्यातील डहाणू विधानसभेचे अधिकृत जिजाऊ विकास पक्षाचे उमेदवार kalpesh bhawar हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांचे निवडणूक चिन्ह रिक्षा हे आहे. हीच रिक्षा dahanu ते तलासरी प्रत्येक गावपाड्यात रिक्षा घेऊन रॅली काढण्यात आली. त्यामध्ये 200च्या वर रिक्षा रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. तर आज राज्यातील प्रचारांच्या तोफा सायंकाळी 5 वाजल्यापासून थंडावतील. त्याआधी आज दिवसभरात सांगता सभा आणि शेवटचा प्रचार होणार आहे. तर डहाणू विधानसभेचे विजेते जिजाऊचे उमेदवार यांचा विजय निश्चित आहे असे बोलले जाते. तर महायुती आणि महाविकास आघाडी यांना टफ देण्यास जिजाऊ विकास सज्ज आहे. तर बघूया ते न्यूज पोलीस रिपोर्टरशी काय बोलले आहेत ते.
संस्थेचे जे मूलभूत काम आहे तेच काम आम्हाला आता विधान भवनातनं वाढवायचं आहे, आमदार होऊन वाढवायचं आहे. सांबरे साहेब स्वतःच्या स्वकमाईतनं आरोग्य आणि शिक्षण व्यवस्था आणि महिला सक्षमीकरण या मूलभूत गोष्टींवर ज्या समाजासाठी आवश्यक आहे त्याच्यावर भरघोस असं काम करत आहे. तेच काम आम्हाला इथल्या लोकप्रतिनिधींकडनं पण करणं अपेक्षित होतं, पण ते करत नाही आहेत. हा आमचा सरळ त्यांच्यावर आरोप आहे. गेली 5 वर्ष म्हणा, 10 वर्ष म्हणा, कुठलं तिथे काम झालेलं नाही आहे. जी शिक्षण आणि आरोग्य सेवा होती ती अजून ढासळलेली आहे, उलटी बेरोजगारी वाढलेली आहे. त्यामुळे आम्ही त्रस्त झालेलो आहेत आणि त्रस्त होऊन आम्ही समाजकारणानंतर आता राजकारणात एंट्री करतोय. त्या प्रतिसाद भरपूर आहे. जनता आता जागरूक झालेली आहे. जनतेला जे आम्ही आवाहन केलेलं आहे की आम्ही जे शिक्षण आणि आरोग्यावर काम करतोय त्याच कामाची पोचपावती घेऊन, जे सांबरे साहेबांनी जे गेली 16 वर्ष काम उभारलेलं आहे त्याच कामाची पोचपावती घेऊन आम्ही मतदानासाठी निवडणुकीसाठी उतरलेलो आहे. तर लोकांचा भरघोस प्रतिसाद आहे. आता पण एक सांबरे साहेब संध्याकाळी येणार आहे आणि आपल्याला गावात फक्त एक प्रभात फेरी काढायची आहे असं आम्ही लोकांना एक आवाहन केलं होतं. तुम्ही आता मांडवामध्ये बघू शकता, जवळजवळ 500 ते 1000 लोक येऊन स्वयंस्फूर्तीने किंवा सांबरे साहेबांना भेटण्यासाठी आलेले आहेत की असा कोणता माणूस आहे जो एवढा निस्वार्थपणे गेली 16 वर्ष काम करतोय आणि त्यांचा कोणता उमेदवार आहे जो सांबरे साहेबांनी उभा केलेला आहे, आम्हाला त्याला बघायचं आहे, भेटायचं आहे, आमचं समर्थन त्याला द्यायचं आहे, म्हणून ही गर्दी उफाटलेली आहे.
News police reporter Madhav Tala, Dahanu.